शेतकरी मित्रांनो नमस्कार मी डॉक्टर विवेक सवडे शेतकरी मित्रांनो आपण आता अपकमिंग आपल्या सीझन मध्ये बघणार आहोत फुगणी आळीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे कारण नेमके भुंगे पहिला पाऊस पडल्याच्या नंतर त्यांच्या कोश अवस्थेतून बाहेर येतात आणि त्यांची अवस्था जशी संपते तसेच त्यांचे नर आणि मादा मिलन करून आपल्या लिंबाच्या झाडावर बाबळीच्या झाडावर अशा झाडांवर ते उपजीविका करतात त्यांची मादा साधारणतः जमिनीमध्ये किंवा थोडंफार कुजलेल्या शेणखतामध्ये एक ते दीड सेंटीमीटर खाली अंडी घालते तिची अडी अवस्था जमिनीमध्येच कम्प्लीट होते साधारणतः तीन ते चार अवस्थेमधून चा चा हो ती जाते त्यानंतर उपलब्ध असलेल्या शेतामध्ये जे पिकं असतात जसं की आपली खरीप पिके या खरीप पिकांच्या मुळावर ती त्यामुळे म्हणजे पिकांवर शेतकऱ्यांचे मोठी आर्थिक नुकसान होते साधारणतः ती ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंतही नुकसान करू शकते आणि शेतामध्ये एकाच ठिकाणी किंवा तुमचे पीक असल्यास त्या ठिकाणी ती थी मोठ्या प्रमाणात तुमचा प्रादुर्भाव करू शकते म्हणून ह्या किडीचं नियंत्रण करायचं असेल तर सर्वप्रथम आपल्या शेतामध्ये प्रति एकरी एक लाईट ट्रॅप आपल्याला लावणं गरजेचं आहे तो लाईट ट्रॅप फक्त सात ते नऊ या दोन किंवा तीन तासामध्ये लावणं आपल्याला गरजेचं आहे कारण यामध्ये जे काही आपले मित्र कीटक आहेत ते पण अटकणार नाही त्यानंतर शेतकरी मित्रांनो मेटारॅझियम एनएसुपली सोनपूर अॅग्रो इंडस्ट्रीजचे सन बायोमेटा हे प्रोडक्ट यावर खूप उपायकारक आहे त्यानंतर आपण जर बघितलं निसर्गात निसर्गात आढळणारे जसे की सूत्रकृमी तेही या किडीच्या नियंत्रणासाठी नियोजनासाठी खूप कारणीभूत आहे जसे की सोनपूर अॅग्रो इंडस्ट्रीजचे सन बायो होकोस्टॉप हे प्रोडक्ट या किडीच्या आळी अवस्था नियंत्रणासाठी खूप चांगलं आहे त्यानंतर आपण जर बघितलं तर आपल्या शेतामध्ये कामगारांना सापळे लावणं ही एक खूप महत्वाचं नियंत्रण नियोजन या किडीचं आहे ज्यामध्ये या किडीची प्रौढ अवस्था ही आपल्या लावलेल्या वॉटर ट्रॅप मध्ये आपण ती अट्रॅक्ट करू शकतो ज्यामध्ये आपण सोनकुळ अॅग्रो इंडस्ट्रीचे बायोफेरो एक्सिल्युर प्रति एकरी आपल्याला सहा ते आठ वॉटर ट्रॅप मध्ये ते कामगंध लावून या किडींच्या प्रौढांना आकर्षित करण्यासाठी हे तुम्हाला लावणे गरजेचे आहे शेतकरी मित्रांनो या प्रकारे तुम्ही जर या किडीचं नियंत्रण जर केलं तर नेक्स्ट पुढच्या महिन्यामध्येच या किडीचा जो प्रादुर्भाव सुरू होणार आहे नियंत्रणाचे उपाय चांगल्या प्रकारे जर केले या किडीचं योग्य व्यवस्थापन तुम्ही करू शकता आणि शेतकरी अशा प्रकारे एकात्मिक कीड नियंत्रणाचा मार्ग जर त्यांनी अवलंबला तर या किडीचं नियंत्रण निश्चितच ते चांगल्या प्रकारे करू शकतात धन्यवाद